नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची हवामान अपडेट. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात पुढील आठवडाभरात म्हणजेच रविवारपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्यात या आठवड्यात वादळाच्या पावसाचा प्रभाव अधिक राहण्याची अंदाज आहे, अशी माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे. खुळे म्हणाले की राज्यात भाग बदलत दिवसांगणिक शनिवार तारीख एकतीसपर्यंत विजा, वारा आणि वादळांसह मान्सूनपूर्व पावसाची शक्यता कायम आहे. तेवीस ते एकतीस जुलै मेपर्यंत मेपर्यंत मुंबईसह संपूर्ण कोकणातील सात जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील दहा व मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात पुढील आठवडाभर जोरदार तर विदर्भातील अकरा जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज आहे. विशेषतः सिंधुदुर्ग, रत्नागिरी, खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी व नांदेड या जिल्ह्यात अशा सतरा जिल्ह्यात आठवड्यात पाव पावसाची शक्यता ही अधिक प्रभावी असेल. दरम्यान माहिती देत असताना मान्सूनपूर्व होणाऱ्या पावसामुळे केवळ पेरणीपूर्वी शेतीच्या मशागतीचाच विचार व्हावा असे वाटते. कपाशी व टोमॅटो लागवड करू इच्छित शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी पाण्याची व्यवस्था असेल तरच लागवडीचा विचार करावा, अन्यथा लागवडीवर विपरीत परिणामही होऊ शकतो. मान्सून अजूनही टप्प्यात नसून दूर आहे. त्यांच्या सरासरी तारखेचा विचार केल्यास त्यांना महाराष्ट्रात येण्यास अजून पंचवीस दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. त्याच्या आगमनानंतर त्याची स्थिती काय असेल हे त्यावेळच्या स्थितीवरून सांगता येईल, अशी माहिती देखील हवामान तज्ज्ञ खुळे यांनी दिली आहे. सध्याचे पावसाची कारणे एकाच वेळी अरबी समुद्र, बंगालचा उपसागर व दक्षिण चीनच्या प्रशांत महासागरात अशी तीन समुद्रात सतरा ते वीस डिग्री तयार होणाऱ्या कमी दाब क्षेत्र व त्यातून तयार होणारी चक्रीय वाऱ्याची स्थिती, त्यांच्या उत्तरेकडे होणाऱ्या मार्गकरणामु मार्गकरणामुळे वळव्याच्या पावसाची शक्यता या आठवड्यात निर्माण झालेली आहे. अरबी समुद्रात गुजरात व महाराष्ट्र किनारपट्टीसमोर तर बंगालच्या उपसागरात पश्चिम व बंगाल व ओडिसा किनारपट्टीसमोर, प्रशांत महासागराच्या चीनच्या राज्याच्या मागू शहराजवळील किनारपट्टीसमोर या चक्रीय वाऱ्याची स्थिती तयार होणार आहे. अरबी समुद्रातील गुजरातकडे तर बंगालच्या उपसागरातील ओडिसा, छत्तीसगड हे चक्रीय वाऱ्याचे मार्गक्रमण होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र व गुजरात, ओडिसा, बंगाल येथील अवकाळी पावसाची शक्यता आहे, असेही हवामान तज्ज्ञ खुळे यांनी सांगितले आहे.